नमस्कार.
कुठून बोलताय?
मी भाईंदरवरून बोलतोय, मुंबई.
भाईंदर. भाईंदर म्हणजे मुंबईमध्ये आलं ना?
हो, मुंबईमध्ये.
मुंबई, ओके. बरं, आता लग्नाचं आहे कोण तुमचं?
माझा मुलगा आहे मोठा.
मोठा मुलगा. आणि म्हणजे किती मुलं तुम्हाला?
मला दोन मुलगे, एक बारका आहे, मोठा.
दोन मुलगे. हां, आणि मुली नाही?
मुली नाही.
ओके, बरं. आणि भाईंदरमध्ये राहता तुम्ही. आणि बरं, काय शिकला आहे हा मुलगा?
मुलगा 12वी पास, कॉमर्स.
आणि काय करतो आहे?
तो ॲक्च्युली इलेक्ट्रिशियनचं त्याने PWDचा लायसन घेतला.
हां हां.
नंतर मग त्यांनी CCTV कॅमेऱ्याचं ते इंजिनिअरिंगचं केलं.
बरं.
आणि आता प्रामा ही युजर CCTV कॅमेऱ्याचे कंपनी आहे वसईला, ते काम करतो.
हां हां हां. ओके.
परमनंट आहे, 27,000 रुपये पगार आहे.
हां. 27,000.
हो,
हां, वसईमध्ये 27,000 पगार आहे त्याला. ओके.
वसईमध्ये.
हां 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 हां. आणि
आणि तुमचा लॅपटॉप रिपेअरिंग करतो, इलेक्ट्रिकचं पाहिजे ते काम करू शकतो, मोबाईल रिपेअरिंग करू शकतो.
बरोबर बरोबर.
आणि निर्व्यसनी माणूस, व्हेजिटेबल माणूस.
हां हां. बरोबर बरोबर. हां हां. होय काय? हां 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 हां.
तो नॉनव्हेज आणि काय खात नाही.
<chuckles> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
बरं आहे. हां. मग बायकोने खाल्लं तर चालतं.
हा, तिनं त्यांचं काय त्याचे हे नाही, ते बायकोने खाल्लं काय.
होय ना? हां, ठीक आहे ठीक आहे.
ते आता मालवणातले बघितलं तर मालवण काय, मालवणचे सगळेच खातात, पण
हां हां. <chuckles> हां हां हां.
आम्ही तिघ जण खातो. त्याला आम्ही मग काहीतरी वेगळं बनवतो.
होय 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 होय. हां हां. बरं, ठीक आहे. आणि हे चालेल. 1900 कितीमधला आहे हा?
1996 डिसेंबर
हां, 1996मधला आहे. आणि
13/12/96, 13/12/96,
1296 म्हणजे 97च झालं ते.
97 झालं. हा,
बरं, असू दे. 96 आपण पकडूया आपलं कायद्यानुसार. बरं, ठीक आहे. आणि समाज कुठला?
समाज आमचा मराठा.
मराठा, ओके. बरं, तुम्ही मूळ कुठले?
आमचे मूळ ऍक्च्युली गाव केसरीचे, आम्ही सावंत.
हां.
आम्ही तिकडे कोणशी म्हणून गावात सुखवस्तीला आमचे पूर्वज गेले, ते आम्ही तिथेच राहिलो. मग तिथे आमची शेतीवाडी सगळं काय ते.
हे कुठे आलं हे?
कोणशी हे सावंतवाडीपासून 19 किलोमीटर लांब आले ते आतमध्ये.
सावंतवाडी. सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्गामध्ये.
हो, सिंधुदुर्ग, सावंतवाडी तालुका लागतो आमचा, सिंधुदुर्ग जिल्हा.
हां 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 हां. सिंधुदुर्ग जिल्हा. Okay okay. हां हां हां. बरं बरं. आणि ठीक आहे. आता तुम्ही भाईंदरला असता आणि वसईमध्ये तो हे कामाला आहे.
कामाला आहे.
ओके. ओके, ठीक आहे. बरं, आणि मुलगी जी पाहिजे तीच त्याचं लग्न झालं होतं का पहिलं? नाही ना?
नाही नाही, हो आत्ता कुठे तो.
बरं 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 बरं. ठीक आहे ठीक आहे. बरं, आणि मुलगी जी पाहिजे ना ती कशी पाहिजे, म्हणजे कुठली पाहिजे आणि कशी पाहिजे?
आम्हाला आमच्या 96 कोळी मच्छी भेटली तर सर्वात उत्तम आहे ती.
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, मन मिळवलं पाहिजे. कामाला असली तर बरे, मला मुंबईतली असली तरी चालेल, कामाला असली तर.
हो हो हो.
आणि निदान 12वी, 10वी 12वी शिकलेली पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे.
असे म्हणजे मन मिळावं,
चालेल, चालेल. ठीक आहे, चालेल. आणि हां, हां, तुम्ही आता घरामध्ये हे जो मोठा मोठा मुलाचं लग्न झालं आहे म्हणता ना?
घर सांभाळणारी पाहिजे. मोठा मुलग्याचंच लग्न आहे, त्याचंच लग्न.
हां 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 हां. ओके. मग आता लेडीज कोण बोलते मग आता ती?
बायको माझी.
होय काय? हां, तिनेच पुरणपोळ्या केल्यात की काय? <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके. बरं. ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, हे आहेत भाईंदरमधले आणि मूळ आहे सावंतवाडीमधले, ते कोकणातले. तर यांना कोकणातली मुलगीसुद्धा चालू शकते किंवा मुंबईमधली असली तर अतिउत्तम होईल. कारण जर नोकरीला असेल, आज दोन्ही चाकं जर व्यवस्थित चालली तर संसार पण चांगला चालतो. त्यामुळे जर कामाला जर मुलगी असेल तर आणि अतिउत्तम होईल, किंवा कामाला नसलेली तरीसुद्धा चालते. फक्त 96 कोळी मराठामध्ये असावी असं त्यांचा आग्रह आहे थोडासा. तर ते तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं असणार सगळं त्यांच्याविषयी. पण मित्रांनो, जास्तीत जास्त मुंबईमध्ये शेअर करायचं आपल्याला. आणि सर, तुमचा संपर्क क्रमांक सांगा जरा.
माझा 91
91 37 10 49 86.
37 10 49 86.
मित्रांनो, डिस्प्लेला जो नंबर आहे तो मुलाच्या वडिलांचा नंबर आहे. मुलगा वसईमध्ये काम करतो आहे. मुलाने हे इलेक्ट्रॉनिक केलं आहे. त्याशिवाय कॅमेरा म्हणजे जे कॅमेऱ्याचे सॉफ्टवेअर असतात ते त्याचा पण अभ्यास केला आहे त्याने. आणि तो वसई हां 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 हां.
नाही, कॅमेऱ्यामध्येच काम करतो, कॅमेऱ्याच्याच कंपनीमध्ये.
तर त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्यापैकी नॉलेज आहे त्याला.
तो ऑपरेटरच आहे, इंजिनियरच आहे त्या कॅमेऱ्याचा, CCTV camera.
आणि तो त्या हां हां. तर त्याच्यामुळे कसं तो फिक्स नोकरी आहे तिथे वसईमध्ये. तर तिथे त्यामुळे कसं जर कुठे म्हणजे मुंबईच्या संपर्कात जर असलेली मुलगी जर आढळली तर त्या मुलीपर्यंत आपल्याला मॅसेज हा पोचवायचा आहे. आणि जर कोण मुलगी बघत असेल तर मुलीला कळेल की हे जे कुटुंब आहे, हे छोटंसं कुटुंब आहे, म्हणजे तिला जर आवडत असेल अशा अशा कुटुंबात राहायला तर तिने नक्कीच वडिलांना डायरेक्ट कॉल करायचा आहे, किंवा तिच्या पालकांनी या वराच्या वडिलांचा संपर्क असं लिहिलं आहे तिथे त्यांना कॉल करायचा आहे. तिथे मित्रांनो, जाहिरातसाठी त्यांना कॉल करून त्रास देऊ नका, कारण बरेच लोक असे आहेत नंबर वाचत नाहीत आणि विनाकारण कोणाला कुठलेही नंबर लावतात. तर तसं काही करू नका. जाहिरातसाठी खालती नंबर आहे माझा, मी मुद्दाम नंबर माझा दिला आहे कारण कोणाला त्रास होऊ नये म्हणून. तर तिथे मला खालती त्रास देऊ शकता तुम्ही. आणि जी मुलगी, ज्या मुलीला हे चालतं स्थळ, तर त्या मुलीने इथे संपर्क साधायचा आहे वडिलांशी. आणि मित्रांनो, हे कोकणचे आहेत. जर कोकणी मुलगी भेटली तर अतिउत्तम आहे. तर कोकणी मुलीपर्यंत पोचवा हा मेसेज.
सिंधुदुर्गातली असल्यास अतिउत्तम होईल, म्हणजे आपलं जे कल्चर आहे ते मॅच होईल. आणि मित्रांनो, मी कुणाचेही फोटो शेअर करत नाही, कोणाचं नाव शेअर करत नाही, मी गुप्तपणे काम करत आहे. त्याच्यामुळे माझं जर तुम्हाला कौतुक वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे लोक बोगस काम करतायत, उगाच चुकीचे कोणाचे फोटो दाखवून लोकांना गंडा घालतायत, तर त्यांच्यापासून सावध राहा आणि त्यांना सबक शिकली पाहिजे त्या लोकांनी. त्यासाठी मला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, या मुलाचं लग्न आपल्याला एका महिन्याच्या आत जुळवायचं आहे कशाही परिस्थितीत, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट मला करा आणि आपण शेअर करूया सगळ्यांनी आणि या मुलाला आपण जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.